ग्रामविकास विभाग, महाराष्ट्र शासन व C S C two point zero यांच्या संयुक्त विद्यमाने संचलित आपले सरकार सेवा केंद्र ह्या प्रकल्पाअंतर्गत कार्यान्वित E R P ॲप्लिकेशनमध्ये केंद्र चालकाने आपल्या केलेल्या कामाची खातरजमा कन्फर्मेशन कसे करावे याबाबत माहिती पुरवणारा व्हिडिओ. सर्वप्रथम H T T P S colon backslash backslash M H dot G O V to E G O V dot com हे संकेतस्थळ या संकेतस्थळास भेट द्यावी. आपले सरकार केंद्र चालकाविषयी सर्व माहिती या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. संकेतस्थळामध्ये LOGIN करताना ह्या सूचना पाळाव्यात. LOGIN करण्यासाठी युजर LOGIN या मेन्यूवर क्लिक करा. आता तुम्हाला नॉर्मल LOGIN आणि D S C login असे दोन पर्याय दिसतील. त्यापैकी नॉर्मल LOGIN या पर्यायावर क्लिक करा. आता तुमचा युजर नेम आणि पासवर्ड अचूकपणे लिहा व LOGIN या बटनावर क्लिक करा. LOGIN झाल्यानंतर तुमच्या समोर प्रोफाईल पेज ओपन होईल, ज्यात तुमची वैयक्तिक माहिती. तुम्हाला तीन मेन्यू दिसतील: माय अकाउंट, ट्रान्झॅक्शन व मेसेज. त्यापैकी ट्रान्झॅक्शन या मेन्यूवर क्लिक करा. आता ट्रान्झॅक्शन या मेन्यूमधील टास्क कन्फर्मेशन हा पर्याय निवडावा, जेणेकरून त्या महिन्यामध्ये तुम्ही केलेल्या कामाची खातरजमा येथे करता येईल. आता तुमच्या समोर पर्याय दिसतील इयर म्हणजेच वर्ष आणि मंथ म्हणजेच महिना. या दोन्ही जागी तुम्ही ज्या महिन्यातील कामाची खातरजमा करावयाची आहे ते वर्ष आणि तो महिना निवडावा. इथे तुम्हाला परफॉर्मन्स स्लॅश अवेलेबिलिटी कंप्लायन्स असा रकाना दिसेल. येथे तुम्ही केलेल्या कामाची आणि तुमच्या उपस्थितीची माहिती उपलब्ध होणार आहे. एन I C ॲप्लिकेशन्समध्ये केलेल्या कामाची खात्री करून घेण्यासाठी G to G N I C count ह्या पर्यायातील एन I C या निळ्या रंगातील पर्यायावर क्लिक करा. आता तुम्हाला एन I C ॲप्लिकेशन्सची यादी उपलब्ध होईल व टोटल काउंट्स या रकान्यात तुम्ही त्या महिन्यामध्ये किती काम केलेले आहे याची संख्या दिसेल. वर्क ॲलोकेटेड बाय GRAMSEVAK या रकान्यात प्रत्येक कामापुढे येस आणि नो असे पर्याय दिसतील. तुम्हाला जर त्या कामाचे रजिस्टर ग्रामसेवकाने उपलब्ध करून दिले असेल तर येस वर क्लिक करा, अन्यथा नो वर क्लिक करा.
जर तुम्ही नो वर क्लिक केले असेल तर रिमार्क रकान्यातील योग्य पर्याय निवडा. आता कम्प्लीटेड ॲज रिक्वायर्ड ह्या रकान्यात तुम्हाला पुन्हा प्रत्येक कामापुढे येस आणि नो असे पर्याय दिसतील. तुम्ही हे काम पूर्ण केले असेल तरच येस वर क्लिक करा, अन्यथा नो वर क्लिक करा. या पद्धतीने तुम्हाला सादर यादीमधील सर्व पर्याय भरणे अनिवार्य आहे. माहिती भरून झाल्यानंतर तुमच्या माहितीचे जतन करण्यासाठी सेव्ह बटनावर क्लिक करा. यानंतर G to G E Gram Soft, G to C एक डॅश एकोणीस व इतर या पर्यायामधील कामाची खात्री करून घ्यावी. तुमची सेवा केंद्रातील उपस्थिती पाहण्यासाठी अवेलेबिलिटी या पर्यायासमोरील संख्येवर क्लिक करा. आता तुम्हाला उपस्थिती अहवाल दिसेल, ज्यात दिनांक, तुम्ही उपस्थिती नोंदवल्याची वेळ, उपस्थिती नोंदवताना त्या ठिकाणचे जी I S coordinates यांची माहिती दिसेल. आता ई ग्रॅम सॉफ्ट आणि G to G one dash nineteen services व अन्य सेवांसाठी मंजुरी देण्यासाठी वरीलप्रमाणे टप्पे पूर्ण करा. अवेलेबिलिटी या रकान्यात केंद्र चालक किती दिवस उपस्थित होता याची तपशीलवार माहिती दिसेल. एस एल ए कंप्लायन्स या रकान्याविषयी माहिती घेऊ. आपल्या ग्रामपंचायत केंद्रातील हार्डवेअर संदर्भातल्या तक्रारींचे निवारण झाले नसल्यास ती बाब आपल्याला इथे नोंदवायची आहे. सर्वप्रथम हेल्प डेस्क तिकीट इन्फॉर्मेशन असा पर्याय आपल्याला दिसेल. सदर रकान्यामध्ये हार्डवेअर आणि इतर तक्रारींचे निवारण झाले नसल्यास त्यासमोरील चेकबॉक्स अनचेक करा. त्यानंतर training conducted by A S S K dash K C असा पर्याय आपल्याला दिसेल. केंद्र चालकाने सर्व प्रशिक्षण कार्यक्रम ठरल्याप्रमाणे घेतले नसल्यास त्यासमोरील चेकबॉक्स अनचेक करा. सर्वात शेवटी कन्झ्युमेबल्स अवेलेबिलिटी असा पर्याय आपल्याला दिसेल. आपल्या ग्रामपंचायत केंद्रात रीम म्हणजेच paper and toner of printer उपलब्धतेबद्दल माहिती द्यावी. उपलब्ध असल्यास येस हा पर्याय निवडावा, अन्यथा नो पर्याय निवडून कोणत्या दिनांकापासून कोणत्या दिनांकापर्यंत उपलब्ध नाही ते नमूद करावे.
आता सर्वात शेवटी INVOICE स्टेटस अँड कन्फर्मेशन असा पर्याय तुम्हाला दिसेल. हा देयकाला प्रमाणित करण्याचा शेवटचा टप्पा आहे. Deduction recorded as per confirmation ह्या पर्यायासमोर तुम्हाला देयकामध्ये किती टक्के कपात होणार आहे हे दिसेल. ही कपात तुम्ही आतापर्यंत भरलेल्या माहितीच्या आधारावर करण्यात येईल. कॅल्क्युलेटेड अँड अप्रूव्ड अमाऊंट या पर्यायासमोर तुम्हाला देयकाची अंतिम रक्कम दिसेल. वरील कपाती व्यतिरिक्त केंद्र चालकाच्या मानधनामधून आपल्याला कपात करावयाची असल्यास Extra deduction from A S S K dash K C amount हा चेकबॉक्स अनचेक करा. देय रकमेमधून टी डी एसची रक्कम कपात करण्याची असल्यास ten percent T D S deduction हा चेकबॉक्स अनचेक करा. Ten percent T D S deduction हा चेकबॉक्स अनचेक केल्यानंतर आपल्याला टी डी एस अमाऊंट आणि देयकाची अंतिम रक्कम payable amount after T D S deduction समोर दिसेल. यानंतर चौकट दिसेल. देयकाला अंतिम मंजुरी देण्यासाठी ह्या चौकटीवर क्लिक करा. आपल्याला आणखी काही मत नोंदवायचे असल्यास ते कमेंट्समध्ये लिहा. आपण इंग्रजी किंवा मराठीमध्ये आपलं मत लिहू शकता. देयक प्रमाणित करण्यासाठी आणि जतन करण्यासाठी INVOICE कन्फर्म्ड इथे क्लिक करा. टास्क कन्फर्मेशन लेटरवर सही करून ते अपलोड करण्यासाठी अपलोड साइन्ड लेटरवर क्लिक करा. आता bank R T G S form या पर्यायावर क्लिक करा. इथे आपल्याला अनेक बँकांची नावं दिसतील. आपल्याला ज्या बँकेचा R T G S form हवा आहे त्या बँकेच्या नावासमोरील फॉर्म डाउनलोड करावा.